नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश राऊत आपलं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. भरपूर शेतकऱ्यांनी ज्वारी हे पीक लागवड केलेली आहे. तर आता एक अशी समस्या उद्भवते की ज्वारी आणि मक्यामध्ये लष्करी अळीचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. तर शेतकऱ्यांच्या एक एक दोन दोन फवारण्या काही काही ठिकाणी केलेल्या आहेत, तरी हे लष्करी अळीवर त्याचा अटॅक कंट्रोलमध्ये झालेला नाही. कारण की असं होतं की शेतकऱ्यांना आहे का योग्य आणि चांगल्या क्वालिटीचं औषध शेतकऱ्यांना मार्केटमध्ये उपलब्ध होत नाही. त्यामुळे मी शेतकऱ्यांना असं सजेशन करेल की आदामा कंपनीचं त्यांनी Barazide वापरावं. त्यामुळे ज्वारी आणि मक्यामधील लष्करी अळीचा प्रादुर्भाव कंट्रोल होईल. आपण पाहू शकाल की ज्वारीवर कसा अटॅक झालेला आहे. फक्त शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची की आदामाचं Barazide फवारणी करताना पूर्णपणे शांतपणे फवारणी करायची आहे. पूर्ण पोंग्यामध्ये औषध फवारणी करायची आहे. बॅराझाईडचं प्रमाण घ्यायचं आहे, प्रत्येक पंपाला 40 ml 15 लिटरच्या पंपासाठी वापरायचं आहे. धन्यवाद शेतकरी.